जळगावातील पहूर इथं एक चमत्कारिक घटना घडली आहे, जिथं गावात एक महत्त्वाचं काम सुरू असताना गावकऱ्यांसोबतच चक्क वानरांची सुद्धा उपस्थिती होती. मारुतीच्या मूर्तीचं स्थलांतरण सुरू असतानाच जळगावच्या जामनेर तालुक्यातील पहूर इथं प्रस्तावित नवीन श्रीराम मंदिराचं बांधकाम सुरू असतानाच तेथील हिरा मारुतीच्या वीस फूट उंच मूर्तीचं स्थलांतरण करण्यात येत होतं. यावेळी अचानक तिथं वानर सेनेचं आगमन झाल्यानं पहूरमधील नागरिकांनी हा अद्भुत आणि भक्तिमय क्षण पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. मागील अनेक दिवसापासून या मूर्तीच्या स्थलांतरासाठी प्रयत्न सुरू होते. अखेर अनेक अडचणींवर मात करून स्थलांतर सुरू असतानाच वानरांची हनुमान प्रती आस्था दिसून आली, असंच हे दृश्य पाहून गावकऱ्यांनी म्हटलेलं आहे. ही हिरा मारुतीची मूर्ती एप्रिल दोन हजार सात रोजी गावातील हनुमान भक्त हिरा बारी यांनी स्वतःच्या खर्चानं स्थापित केली होती. अखेर अनेक प्रयत्नानंतर ही मूर्ती यशस्वीरित्या स्थलांतरित करण्यात आली. खरं तर गावात देवदेवतांच्या मंदिरांचा जीर्णोद्धार, मूर्तीचं स्थलांतर या गोष्टी नव्या नाहीत, पण काहीच कल्पना नसताना मात्र अशा पद्धतीनं अनपेक्षितपणे प्राणीमात्रांनी हजेरी लावणं, कोणतीही अडचण निर्माण न करता सुरू असणारं काम पाहणं या गोष्टी सर्वांनाच भारावून सोडतात आणि पहूर गावातील नागरिकांनी हाच क्षण अनुभवला.